धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील देगाव इथे महिलांकडून व्हिडिओ कॉलद्वारे खंडणी मागणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. कमलाकर बागले असं या आरोपीचं नाव असून त्याने पीडित महिलेला व्हिडिओ कॉलवरून अश्लील संभाषण तसेच फोटो काढून तिच्यावर दमदाटी करत खंडणीची मागणी केली. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीकडून एक पेन ड्राईव्ह जप्त केलं असून त्यात अनेक महिलांचे फोटो आढळलेत. प्राथमिक तपासात आरोपीने अनेक महिलांना ब्लॅकमेल केल्याचं समोर आलंय. तर या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा आपण दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी कमलाकर नाना बागले, राहणार देगाव, तालुका सिंदखेडा याला आपण अटक करण्यात आलेली आहे. या जी पीडित महिला आहे एक्स वाय झेड यांनी अशी तक्रार दिली होती की या आरोपीने त्यांचे व्हिडिओ चॅट करून काही फोटोज आणि व्हिडिओ आम्ही व्हायरल करू या अनुषंगाने त्यांना ब्लॅकमेल केले होते. त्यांच्याकडनं सुरुवातीला तीन लाख रुपये देखील आरोपीने बळकावले होते आणि अजून पाच लाखाची मागणी आरोपी करत होता. या अनुषंगाने senior P I Dinesh Sonawane यांनी एक अतिशय चांगलं काम करून आरोपीला ताब्यात घेऊन हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलेलं आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्याकडचा जो मोबाईल आहे आरोपीकडचा आणि त्याच्याकडे जे स्टोरेज त्याने केलेलं आहे त्याच्यामध्ये काही अनेक महिलांचे देखील याप्रमाणे चॅटिंगचे फोटोज आणि व्हिडिओज पोलिसांकडे आहेत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून असे आवाहन करण्यात येत आहे की अशा काही जर पीडित महिला असतील तर त्यांनी पोलिसांकडे फिर्याद दाखल करावी. त्यांचे नाव आणि त्यांची माहिती नक्कीच गोपनीय राखण्यात येईल. धन्यवाद.